श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक तिथी, प्रत्येक महिना, वार आणि त्यासोबतच प्रत्येक महिन्यात येणारे सण उत्सव याला एक वेगळंच महत्त्व दिलं जातं. याच बघा, या प्रत्येक दिवसाचं जे महत्त्व आहे तर ते खूप मोठं असतं. त्याच पद्धतीनं प्रत्येक महिना हा सुद्धा आपलं आपलं महत्त्व घेऊन आलेला असतो आणि या महिन्यामध्ये येणारे सण उत्सव जे आहेत तर त्याला एक वेगळंच महत्त्व असतं. आणि याच आपल्या बघा याच आपल्या आयुष्यामध्ये याचं एक वेगळंच स्थान आहे. अगदी आनंदात उत्साहात आपण हे सण उत्सव जे आहेत तर ते साजरे करत असतो. प्रत्येक वर्षी हिंदू कॅलेंडरमध्ये बघा बारा महिने असतात, पण ज्या वर्षी तेरा महिने येतात तो महिना अधिक मास म्हणून ओळखला जातो. हा अधिक मास म्हणजे धोंड्याचा महिना. तर हा दर तीन वर्षांनी येत असतो. दोन हजार सव्वीसमध्ये हा अधिक मास म्हणजेच धोंड्याचा महिना जो आहे तर तो आलेला आहे. या काळात कोणती कामे करावीत, काय करू नये, मुलींना आईची ओटी का आणि कधी कशी भरावी, जोडवी बदलताना कोणती चूक आपल्याला जी आहे तर ती टाळायची आहे, यासोबतच आईला आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून द्यायची आहे, तर ती वस्तू कोणती असणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, म्हणजे याविषयीची संपूर्ण माहिती जी आहे तर ती इतरांना देखील मिळेल. तर बघा, दोन हजार सव्वीसमध्ये अधिक मास हा अठरा मे दोन हजार सव्वीसपासून सुरू होत आहे आणि तो सोळा जून दोन हजार सव्वीसपर्यंत असणार आहे. दर तीन वर्षांनी हा महिना येत असतो. हा महिना भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असल्यानं याला पुरुषोत्तम मास असं सुद्धा म्हटलं जातं. हा संपूर्ण महिना शुभकार्यासाठी उत्तम असतो. या महिन्यात बघा काही शुभकार्य जी आहेत तर ती वर्ज्य केली जातात बघा आणि काही कार्य कामे जी आहेत तर ती केली जातात. या महिन्यात स्नान, दान, पूजापाठ याला विशेष असं महत्त्व असतं. आपले हिंदू कॅलेंडर चंद्र आणि सौर यावर यानुसार चालत असतं. चंद्रवर्ष हे तीनशे त्रेपन्न दिवसांचं असतं आणि सौरवर्ष हे तीनशे पासष्ट दिवसांचं असतं आणि या दोन वर्षामध्ये सुमारे अकरा दिवसांचा फरक पडतो आणि प्रत्येक वर्षी असा अकरा दिवसांचा फरक हा जो आहे तर तो भरून काढण्यासाठी प्रत्येक तिसऱ्या वर्षी एक महिना हा अधिक जोडला जातो, म्हणून याला अधिक मास असं म्हटलं जातं. या महिन्याचे स्वामी न नाहीत किंवा हा महिना त्या देवतेला समर्पित नसतो आणि म्हणूनच हा दोन धोंड्याचा महिना म्हणून ओळखला जातो. पण भगवान श्रीकृष्णांनी आणि विष्णूंनी आपले एकत्रित नाव म्हणून पुरुषोत्तम असं केलं आणि या महिन्याचे महत्त्व वाढवले. म्हणून महाराष्ट्रात बघा या महिन्याला धोंड्याचा महिना म्हणून सुद्धा ओळखलं जातं. धोंडा म्हणजे दगड. पूर्वी या महिन्यात कोणतेही शुभकार्य केलं जात नव्हतं, म्हणून या महिन्याला विशेष असं महत्त्व दिलं जात नव्हतं. पण या अधिक मासात बघा दान, स्नान याला खूप विशेष महत्त्व आहे आणि म्हणूनच या अधिक मासात म्हणजेच धोंड्याच्या महिन्यात जावयाला धोंडेदान करण्याची आपल्याकडे प्रथा आहे. या महिन्यात लेकीला आणि जावयाला आपल्या घरी बोलावून गोडाधोडाचा स्वयंपाक हा जो आहे तर तो बनवला जातो आणि या वेळी मुलीची पाठवणी करताना तिला तेहतीस अनारसे, तेहतीस पुरणाचे धोंडे दान दिले जातात, पाच भांडी दिली जातात, वस्त्रदान केलं जातं आणि यामुळे आपल्याला ऐश्वर प्राप्त होतं अशी मान्यता आहे. या महिन्यात दान करणं खूप शुभ मानलं जातं आणि हा महिना साक्षात भगवान विष्णूंना समर्पित असल्यानं बघा लक्ष्मी नारायणाचा जोडा जो आहे तर तो भगवान श्रीहरी विष्णूंना मानला जातो. आपली लेक आणि जावई लक्ष्मीनारायणाचा जोडा समजून त्यांना हे दान जे आहे तर ते दिलं जातं. या महिन्यात अन्नदान, वस्त्रदान हे आवर्जून करावं. पुरुषोत्तम मासात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची उपासना करावी. या महिन्यात ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या नामाचं नामस्मरण करावं. या महिन्यात बघा तीर्थक्षेत्री जाऊन पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. अधिक मासात विवाह करणं, नवीन घर खरेदी किंवा बांधणं, त्यासोबतच गृहप्रवेश, नामकरण, नवीन व्यवसाय सुरू करणं हे देखील टाळावं. या अधिक मासात बघा विवाहित मुली आपल्या आईची ओटी भरतात, तेहतीस अनारसे देतात. हा जो एक क्षण आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आणि भावनिक क्षण आहे. तर बघा ओटी भरणं हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा संस्कार. केवळ अधिक मासातच विवाहित मुली ज्या आहेत तर ती आपल्या आईची ओटी भरू शकतात. फक्त या महिन्यामध्येच मुलींनी आईची ओटी भरायची असते. ऐनवेळी मुलगी आपल्या आईची कधीही ओटी भरत नाही. लग्न कार्यात कन्यादानाला अतिशय महत्त्व आहे. आपल्या लाडक्या लेकीला सुयोग्य हाती सोपवून तिची जबाबदारी तिच्या पतीच्या हाती सोपवणं म्हणजे कन्यादान. यामुळं मुलीला एक हक्काचं घर मिळतं आणि त्यांच्या या त्यागाचा कृतज्ञतेची छोटीशी परतफेड म्हणून विवाहित मुली आपल्या आईची जी ओटी आहे तर ती या महिन्यामध्ये भरत असतात.
तर बघा, अधिक मासात सगळीच पुण्यकर्मे जी आहेत तर ती केली जातात. त्यात आणखीन एक पुण्यकर्म म्हणजे आईची ओटी भरणं. मुलगी सासरी निघाली की तिची ओटी भरतात, परंतु अधिक मासात आईची ओटी भरून तिनं आपल्या पदरात टाकलेल्या सौभाग्यप्राप्तीची छोटीशी कृतज्ञता व्यक्त केली जाते. अधिक मासात आईची खणा नारळानं ओटी भरून साडी देऊन आईचा सन्मान करायचा असतो. ज्या आईच्या पोटी आपण जन्म घेतला, जिच्यामुळे आज आपण हे सर्व सुख समृद्धी ऐश्वर वैभव पाहत आहोत, अनुभवत आहोत, अशा आईचा आदर सन्मान करावयाची ही एक प्रत्येक मुलीला मिळालेली एक सुवर्ण संधीच आहे. म्हणून अधिक मासात अधिक पुण्य विवाहित मुलीनं मिळवण्यासाठी बघा, प्रत्येक विवाहित मुलीनं आपल्या आईची ओटी नक्कीच भरावी. तर अनेक जणींना असा प्रश्न पडला असेल की ज्यांना आई नसेल तर कुणाची ओटी भरावी, तर तुम्ही अन्य सुवासिनींची खणा नारळाने ओटी भरावी किंवा तुमची चुलती असेल, आईची बहीण म्हणजे मावशी असेल तर यांची देखील तुम्ही या अधिक मासामध्ये ओटी भरू शकता. तसं केल्यानं सौभाग्यवती स्त्रीचे मंगलमय आशीर्वाद तुम्हाला मिळतील. आणि बऱ्याच जणींना असा प्रश्न पडतो की सासूची ओटी भरावी का, तर विवाहित मुलीनं या महिन्यात फक्त आईची ओटी भरावी, सासूची भरू नये. कारण की लग्न करून घरी आल्यावर सासू आपल्या सुनेची ओटी भरून आपला मुलगा राजीखुशी तिच्या पदरात देत असते. सासूकडून आशीर्वादरूपी मिळालेली सौभाग्याची ओटी आपण तिला परत करता येत नाही. तर विधवा स्त्रियांनी ओटी भरत नाहीत म्हणून एव एखाद्या मुलीला आईची ओटी भरणं शक्य नसेल तर दुसऱ्या सुवासिनी बायकांची खणा नारळानं ओटी भरावी. ओटी भरणं म्हणजे एका अर्थानं स्त्रीच्या मातृत्वाचा, तिच्या सृजनशीलतेचाच आपल्या संस्कृतीने केलेला गौरव. अधिक मासात जावयाला व लेकीला लक्ष्मीनारायणाचे प्रतीक मानून दान दिले जाते. तांदळापासून बनवलेले तेहतीस अनारसे तेहतीसच्या पटीत बघा जे दान आहे तर ते देण्याला या महिन्यामध्ये खूप महत्त्व आहे. म्हणून तेहतीसच्या पटीत अनारसे, सुपाऱ्या या वस्तू ज्या आहेत तर त्या दान केल्या जातात. अधिक मासात बघा जोडवी बदलण्याची जी प्रथा आहे तर ती आपल्याकडे पूर्वीपासून चालत आलेली आहे. स्त्रीच्या सौंदर्यात भर पडते या जोडव्यांमुळे. ती सौभाग्य अलंकाराची खूण मानली जाते. ते म्हणजे हिरवा चुडा, मणी मंगळसूत्र, पायात जोडवी, गळ्यात मंगळसूत्र, कपाळी टिकली घातली म्हणजे सौभाग्यवती आहे हे सिद्ध होतं. विवाहित स्त्रिया अंगठ्याशेजारील बोटात जोडवी घालतात आणि त्या बोटातील नस आहे तर त्या नशेचा संबंध हा थेट स्त्रीच्या गर्भाशयाशी असतो आणि त्यामुळे आपला स्त्रियांचा रक्तदाबही नियंत्रित करण्याचं काम ही जी जोडवी आहे तर ती करत असतात. असं म्हणतात की कमरेच्या खालच्या कोणताही जो दागिना आहे तर तो सोन्याचा नसावा, कारण की हे लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. त्यामुळे हे दागिने चांदीचेच नेहमी असायला हवेत. त्यामुळे सुवासिनी महिलांनी जोडवी करताना हा एक नियम पाळायचा आहे की आपल्याला आवर्जून जी जोडवी आहे तर ती चांदीचीच घ्यायची आहेत. सुवासिनी महिला या बघा एरवी जोडवी जी आहे तर ती बदलत नाहीत, कारण हल्लीच्या धावपळीच्या युगात त्यांना वेळच मिळत नाही. परंतु अधिक मासात आवर्जून सुवासिनी स्त्रिया जोडवी बदलताना आपल्याला पाहायला मिळतात, कारण जोडवी म्हणजे सौभाग्य अलंकाराची एक जो आहे तर तो महत्त्वाचा भाग मानला जातो. त्यामुळे जोडवी बदलताना आपण आवर्जून जे आहे तर ती चांदीची खरेदी करायची आहेत. तर बघा, प्रत्येक सौभाग्यवती स्त्री अधिक महिन्याची आवर्जून वाट पाहते, कारण की या वेळेला कोणीही आवर्जून बघा इतर वेळेला कोणीच जोडवी करत नाही. जुन्या जोडव्यांमध्ये भर घालून या अधिक मासामध्ये आपल्याला जी जोडवी आहे तर ती वाढवून अधिक भाराची जी जोडवी आहे तर ती करायची आहेत. तर बघा, जोडवी ही लग्नानंतर ना आपल्या पायामध्ये घातली जातात आणि जोडवी या शब्दामध्येच त्याचा अर्थ आहे. तर पती आणि पत्नी या दोघांना जोडणारा एक दुवा म्हणजे जोडवी. जोड जोडव्याचा जो संबंध आहे तर तो चंद्रग्रहाशी आहे आणि चंद्रग्रह आहे जो नातेसंबंध सुधारतो आणि बिघडवतो सुद्धा. नात्यांना बांधणारा असा हा चंद्रग्रह आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा आपण जर योग्य पद्धतीनं जोडवी परिधान केली तर त्याचं जे शुभ फळ आहे तर ते आपल्याला मिळत असतं. जोडवी ही पायांमध्ये घातली जातात तेव्हा ती नवीन असतात, परंतु काही काळानंतर न रोजच्या वापरामुळे त्याच्यामुळे मध्ये घट होत असते. जोडव्यांचे घर्षण हे जमिनीशी आणि पायांच्या बोटाशी होत असल्यामुळं ती झिजली जातात आणि मग अधिक महिना आला की प्रत्येक सौभाग्यवती ही आवर्जून जुनी जोडवी मोडून त्यामध्ये भर घालून ही जोडवी नवीन करत असते. आता बघा, आईची ओटी भरताना आपल्याला आईला अशी एक वस्तू द्यायची आहे. तर बघा, त्याच्यामध्ये आपण साडी, चोळी, त्यासोबतच बांगड्या, एक नारळ आणि जे ओटीचं साहित्य आहे तर ते आवर्जून आपल्याला जे आहे तर ते आपल्या आईला द्यायचं आहे आणि तिच्या पदरामध्ये नारळ आणि तांदूळ घालून आपल्याला तिची ओटी भरायची आहे. तर जी साडी आहे तर ती आपल्याला नवीन घेऊन जायची आहे. त्यासोबतच एखादा ब्लाऊजचा पीस जो आहे तर तो आपण आपल्या आईसाठी घेऊन जायचा आहे. त्याचबरोबर हळदी कुंकाचा करंडा हा देखील आपण या दिवशी आवर्जून घेऊन जायचा आहे. तर या सुवासिनींच्या ज्या वस्तू आहेत तर त्या सौभाग्य अलंकार म्हणून ओळखल्या जातात आणि याला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. खूप मोठं महत्त्वाचं स्थान या वस्तूंना प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे प्रत्येकानं आवर्जून या ज्या वस्तू आहेत तर त्या आईची ओटी भरताना आपल्याला घेऊन जायच्या आहेत. त्यासोबतच आपल्याला तेहतीस.
च्या पटीनं सुपाऱ्या, अनारसे, त्यासोबतच इतर कोणत्याही वस्तू ज्या आपण घेऊन जाणार आहोत तर त्या तेहतीसच्या पटीमध्ये आपल्याला घेऊन जायच्या आहेत. त्यामध्ये फळे असतील, कोणती मिठाई असेल तर ती देखील आपल्याला तेहतीसच्या पटीनं घेऊन जायची आहे. कारण की या महिन्यामध्ये तेहतीसनं च्या पटीमध्ये दान करण्याला खूप विशेष महत्त्व आहे. हा महिना जो अधिक मास आहे तर तो स्नानाला, दानाला विशेष म्हणून ओळखला जातो आणि या महिन्यामध्ये आपण जेवढं पण दान करतो तर त्याचं जे पुण्य आहे तर ते आपल्याला नक्की प्राप्त होत असतं आणि म्हणूनच आपण या ज्या वस्तू आहेत तर त्या आवर्जून या अधिक महिन्यात दान करायच्या आहेत.